नमस्कार, मी Pratiksha, news Marathi twenty four by seven मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर एक नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. विधानसभेच्या पन्नास जागा आम्हाला घ्याव्या अशी महायुतीकडे मागणी केली असल्याचं महादेव जानकर यांनी सांगितलंय. तसेच महाविकास आघाडीने एका नेतृत्वाला जो राज्याचा नेतृत्व चांगलं करतो त्याच्याबद्दल असं करणे योग्य नाही. या प्रकरणात खुद्द देवेंद्र फडणवीस आणि त्या प्रकरणातील व्यक्ती बोलत आहेत तर ते चुकीचं आहे. देवेंद्र फडणवीस अशा एका चांगल्या व्यक्तीवर असं होता कामा नये, मी खेद व्यक्त करतो असेही ते यावेळी म्हणाले.
नाही, महाविकास आघाडीनं एका चांगल्या नेतृत्वाला राज्याचं नेतृत्व होतं त्याबद्दल असं करणं योग्य नाही. आणि जर देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः बोलतायत आणि प्लस एक I P S commissioner बोलतोय, त्यामुळे त्यात तथ्य असेल तर ते चुकीचं आहे. आणि ह्या गोष्टीचा राष्ट्रीय समाज पक्ष खेद व्यक्त करतोय की देवेंद्र फडणवीस सारख्या एका चांगल्या माणसावर असं घडाय करायला नाही पाहिजे होतं, या मताचा राष्ट्रीय समाज पक्ष.
तर राज ठाकरे म्हणतात की आर्थिक निकषावर आरक्षण द्या हीच आमची भूमिका आहे. त्याबद्दल तुम्ही काय?
आमचं म्हणणं आहे बाबासाहेबाच्या संविधानात सोशलच्या माध्यमातून जे आरक्षण पाहिजे तसं पाहिजे, हे राष्ट्रीय समाज पक्षाची भूमिका आहे. सामाजिक मुद्द्यावरच आरक्षण पाहिजे हे बाबासाहेबांनी संविधानात लिहिले आणि तशा लेवलचं असावं, ही भूमिका आमची आहे.
तर महाराष्ट्रामध्ये स- राष्ट्रीय समाज पक्ष किती सीटवर लढणार आहे?
आत्ता सध्याला आम्ही महायुतीचे घटक पक्ष आहोत. महायुतीला आपल्या माध्यमातून आमची विनंती आहे की पन्नास जागा विधानसभेच्या त्यांनी आम्हाला द्याव्यात असं आमचं त्या तिघांच्याकडेही मागणं आहे. त्यातून बघू बसल्यानंतर काय होते.
मुंबईमध्ये किती सीट आहेत?
मुंबईमध्ये बी आम्ही दहा जागा मागतो.
कोणकोणती जागा आहेत मुंबईमध्ये?
आहेत, माना मानखुर्द आहेत, शिवाजीनगर आहे, नेहरू नगर आहेत, दिंडोशी आहे, मागाठाणे आहेत, चांदिवली आहेत, अशा दहा ठिकाणी.
मागाठाण्यामध्ये शिवसेनेचे आमदार आहे
हो, त्याचं ठीक आहे ना, मग तिथं असल्याने त्यांनी आम्हाला दुसरा दिंडोशी द्यावा. त्यातनं त्यामुळे आम्ही जिथे जिथं आमच्या पक्षाचं होल्ट आहे, बेल्ट आहे, तिथेच आम्हाला प्रयत्न करावा लागेल ना.
बच्चू कडू यांनी शरद पवारच्या भेट भेट घेतली आहे आणि त्यांनी म्हणाले की शेतकरी शेतमजुरासाठी मी काही निर्णय घेऊ शकतो. त्याचा काय फरक पडणार?
त्यांनी ते लोकसभेला बी घेतला होता निर्णय ना, ते लोकसभेला बी घेतला होता त्यांनी, त्यामुळे त्यामुळे काही नवीन भूमिका काही नाही. लोकसभेलाही ते स्वतंत्र लढले होते, त्यामुळे त्यांच्या त्यांच्या त्यांचा पक्ष आहे त्यांच्यापर्यंत डिसिजन घ्यायला ते योग्य आहे त्यांचं त्यांचं.
काय फरक पडणार?
नाही, आता एकमेकाचा फरक पडण्यापेक्षा, कोणाचं धुणं काढण्यापेक्षा माझा रासपा कसा महाराष्ट्रावर इफेक्ट होईल हे मला बघितलेला प्रश्न बरा आहे. कोणाचं काय होतंय त्याच्यापेक्षा आपण कोणावर टीका टिप्पणी करण्यापेक्षा त्यांच्या त्यांच्या पक्षाचं त्यांनी काम वाढवावं, आमच्या आमच्या पक्षाचं काम आम्ही वाढवावं, असं असं. त्यामुळे काय ते करतात ते त्यांचा पक्ष वाढण्यासाठी बच्चू कडू करतात, ते योग्य करतात.
सोयाबीनवर येलो मॉझेक रोगाचा प्रादुर्भाव झाला असून शेतकऱ्यांवर अडचणीचे सावट आले आहे. यावेळी चार हेक्टर जमीन असून तीन हेक्टरवर पेरणी करण्याला चाळीस ते पन्नास हजार खर्च आला असल्याचं एका शेतकऱ्याने सांगितले. तसेच सरकारी माणसाला हजार रुपये रोज झाला तर आम्ही आजही तीनशे रुपये रोजगाराने काम करायला तयार आहोत. येलो मॉझेक रोगाचा प्रादुर्भाव आमच्या पिकावर आला आहे. आता याचा पंचनामा करून काय मोबदला असेल तो सरकारने द्यावा अशी मागणी देखील यावेळी करण्यात येते.
नाही नाही लावलाय.
पिण्याचा सुद्धा खर्च फिटायची नाही वेळ आली.
आमचा आमदार खा आमचा आमदार खासदार बे- हे झालेत त्याच्यामुळे आमच्यावर दशा आली अशी.
आठ दिवसापासून रोज उपटायले,
आमचं कोणी ऐकणार नाही कोणी.
एकही दिवसात नाही. हे आता काय बघा, कोणते दाट उपटलं काय बघा.
मामा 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 हिरवे नका घेऊ, हे पिवळे घ्या.
नाही तर या वर्षी आताच काही नाही.
कोण म्हणाल ते आमदार खासदारांनी काय केलं आमच्या?
मी म्हणलो आमचा आमदार खासदार.
काय काय केलं सांगा ना.
हे बघा पडलं त्याला इमा आला नाही, त्याला आणि चाराने बी आले नाहीत. गेल साली बी तेच हालत झाली, या वर्षी तेच हालत.
इकडे बामणीला आलो होतो अर्धापूरमध्ये घंटाभरात.
हे बघा, याला महिना झाला उपटाय, गड्याचा दाम फिटणार. याला एकच काम आहे, रोज सोयाबीन उपटायचं.
अ मामा इकडे या.
मामा तुम्हाला बोलायचं आहे, त्याला सांगा पद्धतशीर आधी कसं बोलायचं.
आता जे जे बोलले ना ते तेच बोलायचं जोरात.
त्याला अगोदर सांगा ते.
चौवेचाळीस सोयाबीनाची बॅग आणली ते चोवीसशेला, खताचं पोतं आणलं सतराशेला, पेराय लागले ट्रॅक्टरला आम्हाला तीन हजार रुपये आणि मारलं तीन वेळेस. त्या करशे मॅडमनं एक एक उपटा म्हणल्यानं आम्ही पाच सहा हजार रुपये खर्च लावून रोज एक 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 दात उपटीलं. इथं बैलापुढे उरायत का ढग टाकलाय, बैलापुढे ढग टाकल्याच्या नंतर मागून बैल बेमार पड पडले. त्या डॉक्टरचं आता आमच्या जो मेडिकलच्या या चिठ्ठी आहे, हे सोयाबीन चारलं म्हणून बैल बेमार पडले म्हणले. आता काय करावं, फक्त शेतकऱ्याला एकच वेळ आलेली आहे की आता आत्महत्याशिवाय उपाय उरला नाही. कोणता खासदार तर येतच नाही, आम्ही खासदार नावात चीजच पाहिली नाही. आमदार तर एक वेळेस येते, फक्त ज्यावेळेस नांदेडला सभा असते त्यावेळेस एकदा आमदार येते, आणि वर्षातून तीन वेळेस ते दोन वेळेस कृषी अधिकारी गावात येते. आणि आता हे मतदानाचे नि आल्याच्या नंतर हे गुरं बेमार पडले. आज आमच्या गावामध्ये ते गुराईसाठी ठेवलं, त्याला शेतात येत नाही तर शेतून जाण्याला एक जनावर न्यायला कमीत कमी हजार रुपये खर्च आहे आम्हाला. दवाखान्याची येळ, डॉक्टरला बोलवलं तर त्याची फी द्यायसुद्धा पैसे नाहीत. त्याच्यासाठी हे सरकार म्हणते गोहत्या करू नका आणि घरात ढोराला चारा टाकाय नाही तर लेकरायलाच नाही तर ढोराला कोटून टाकावं.
मराठा आरक्षण हा तिढा निर्माण करण्याचं काम शासनाने केलं आहे असा आरोप सचिन अहिर यांनी केला आहे. तसेच दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलेलं आहे, पण हे कोणी केले आहे असा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. तसंच छत्रपती शिवाजी महाराज यांची शपथ घेऊन तुम्हाला आरक्षण देऊ असं सांगितलं होतं, हा तिढा निर्माण करण्याचं काम शासनाने केलं आहे. काही लोक जे असे आरोप करतायत, मला असं वाटतं की मनोज जरांगे यांची भूमिका दडपण्याचा प्रयत्न सुरू आहे असा प्रश्न निर्माण होतोय असेही ते यावेळी म्हणाले.
कालपर्यंत जे मनोज जरांगेच्या पुढे पाठी फिरत होते किंवा त्यांच्या भूमिकेला पाठिंबा देत होते, अशा लोकांना साथ देण्याचं काम जे ज्यांनी ज्यांनी केलेलं आहे ते जर आज आमच्यावरती ही टीका करत असेल तर ते कितीपर्यंत उचित आहे. आपण जर पाहिलं असेल की लोकशाहीमध्ये प्रत्येकाला निवडणुकीला सामोरे जाण्याचा अधिकार आहे. ही गोष्ट पण नकारता येणार नाही की दोन समाजामध्ये ही तीड निर्माण करण्याचं काम झालेलं, पण हे कोणी केलेलं आहे? मंत्रिमंडळातला एक मंत्री एका समाजाच्या बद्दल बोलतोय, मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री त्याच्याबद्दल त्यांना कुठेही समज द्यायला तयार नाही, बोलायला तयार नाही. म्हणजे त्यांनी सांगितलं ती गोष्ट खरी आहे असं त्या समाजाला वाटते आणि ते अयोग्य पण नाही आहे. आणि दुसऱ्या बाजूला छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन तुमचा हा आरक्षण आम्ही टिकवणार, तुमच्या या आरक्षणामध्ये ज्या गोष्टी आम्ही तुम्हाला पाहिजे ते आम्ही देऊ, तर हा तिढा निर्माण करण्याचं काम हे शासनाने केलेलं आहे. आता लोकशाही पद्धतीने त्यांनी निवडणुकीला सामोरे जावं किंवा लोकप्रतिनिधी आलेल्या निवडून आलेल्या त्यांच्या माध्यमातून या आरक्षणाच्या बद्दल बोलावं, तो त्यांचा अधिकार आहे. काही लोक जी अशी आरोप करतायत, मला असं वाटते की हे परत एकदा मनोज जरांगेंचा हा आंदोलन किंबहुना त्यांनी भूमिका ही दडपण्याचा प्रयत्न होतोय का असा प्रश्न निर्माण होतो.
राज ठाकरेंचे बोलणे एवढं गांभीर्याने घेण्याची गरज नाही असं वक्तव्य जयंत पाटील यांनी केलंय. त्याचबरोबर मला त्याविषयी काही कल्पना नाही, ते काय बोलतात, कशाबद्दल बोलतात काही माहीत नाही. मी होम मिनिस्टर हो किंवा काही हो, माझी आणि परमवीर सिंगची भेट ही कशी कधी झाली नाही. राज ठाकरेंचे बोलणे एवढं गांभीर्याने घेण्याची गरज नाही असेही ते यावेळी म्हणाले.
आरोप
मी कधी असं कोणालाही असं करायला सांगितलेलं नाही. मला ते काय बोलतात याच्याविषयी क्षणभरही कधी मला माहितच नाही. ते काय म्हणतात, कशाबद्दल बोलतात. आणि मी फडणवीस आणि
गिरीश महाजन आणि जयप्रकाश रावल, जयकुमार रावल.
गिरीश महाजन याबद्दल सांगितलं. फडणवीसला सांगायला माझा संबंध कुठे येतो? मी होम मिनिस्टर होतो मग काय होतं? आणि माझी परम परमबीर सिंह यांची भेट ही अशी कधी फारशी झालेली नाही, त्यामुळे माझा त्यांना सांगण्याचा प्रश्न येतो.
अनिल देशमुखांचा दबाव होता असं त्यांनी अनिल देशमुखांचा दबाव होता असं त्यांनी आधी पण बोललेलं आहे.
हे तुमचं नाव घेत आहे. असं आहे ते मला काही माहित नाही, पण परमबीर सिंग यांना सांगायचं मला प्रश्न येतो. त्यासाठी त्यांना
शंभर कोटीचे जे आरोप थेट गृहमंत्र्यांवर झाले होते आणि देशमुखांवर, अर्थातच हे पार्टीने सुद्धा त्यांना टार्गेट होतं असं देखील ते स्पष्ट सांगतायत आणि अं, हे अगदी खरं आहे ते म्हणतात, म्हणजे काही याच्यामध्ये खोटं नाही.
हे पूर्ण दादांचं खोटं आहे, याचा काही संबंध नाही. पार्टी कधीच कुणाला कधी टार्गेट देत नव्हती, तो प्रश्न कधीच उद्भवत नाही.
तर जरांगेंच्या आंदोलन जरांगेंच्या आंदोलनावरून जरांगेंनी असं म्हटलंय की जरांगेच्या आडून पवार आणि ठाकरे राजकारण करतात, उद्धव ठाकरे राजकारण करतात, त्यांनी माझ्या नादाला लागू नये.
त्यांना जो विरोध झाला मराठवाड्यात, जे त्यांना त्या पार्टी राज ठाकरेंचा ताफा अडवला गेला किंवा त्यांच्या हॉटेलवरती आंदोलन.
त्या त्या पार्टीवर
जरांगे स्वतंत्र विचारांनी काम करणारे एक आहेत, कोणाचा सल्ला मानून काम करतात असं माझं मत नाही. त्यामुळं मला वाटत नाही की यात काही त्यांचं
आणि थेटपणे पवार आणि ठाकरे यांनी माझ्या नादाला लागू नये अशा पद्धतीनं आहे.
ठीक आहे, आता ते त्यांना रागात येऊन काही बोलत असतील ते त्यापेक्षा जास्त गांभीर्याने घेण्याची आवश्यकता नाही.
त्याला किती गांभीर्याने घेतात?
जर सगळंच गुजरातच्या वाट्याला असेल तर महायुती सरकार तरुणांच्या भविष्यासाठी करणार काय, असा सवाल अमोल कोल्हे यांनी उपस्थित केला. त्याचबरोबर हेच महाराष्ट्राचे दुर्दैव आहे, सगळे प्रकल्प गुजरातला जात आहेत, मग महाराष्ट्रातील महायुतीचं सरकार ठामपणे डोळ्यात डोळे घालून कधी बोलणार? आमच्या हक्काचं, आमच्या तरुणांच्या भविष्याचं प्रत्येक वेळी उचलून गुजरातला का नेता, असा सवाल त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे.
पंचवीस हजार कोटींचा.
तर हेच
हेच महाराष्ट्राचं दुर्दैव आहे की आता बल्क ड्रग पार्क असेल, वेदांता फॉक्सकॉन असेल, टाटा एअरबस असेल, यानंतर आता आपण म्हणता महिंद्राचा सुद्धा प्रकल्प गुजरातला जातोय. मग महाराष्ट्रातलं महायुतीचं सरकार ठामपणे दिल्लीपतींसमोर डोळ्यात डोळे घालून कधी बोलणार की आमच्या हक्काचा, आमच्या तरुणांच्या भविष्यातला रोजगार तुम्ही प्रत्येक वेळी उचलून गुजरातला का देताय? हा प्रश्न कधीतरी विचारायला हवा. आता ऑलिम्पिकची पण परिस्थिती बघितली तर आपण एक आकडेवारी समोर आली की खेलो इंडियाच्या माध्यमातून गुजरातला सहाशे कोटी दिले, पण जी पदकं आली त्यातली चार जी ब्रॉन्झ मेडल झाली ती चारही ब्रॉन्झ मेडल त्याच्यात दहा टक्के जेमतेम निधी ज्या हरियाणाला गेलेला आहे त्या हरियाणातून आली. मग सगळंच गुजरातच्या वाट्याचं असेल तर मग महाराष्ट्राचं महायुतीचं सरकार नेमकं करतं काय? महाराष्ट्रातल्या युवकांच्या भवितव्यासाठी करणार?
आपचे मंत्री मनीष सिसोदिया यांच्या सुटकेचा भंडारा येथे मोठ्या प्रमाणात जल्लोष साजरा करण्यात आला. तसेच आपचे दिल्लीचे उपमुख्यमंत्री आणि शिक्षण मंत्री मनीष सिसोदिया यांना सुप्रीम कोर्टानं जामीन मंजूर केला आहे. मनीष सिसोदिया यांना जामीन मिळाल्यानं भंडारा येथे आम आदमी पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंचल साळवे यांच्या नेतृत्वात जल्लोष साजरा करण्यात आला. आपच्या कार्यकर्त्यांनी ढोल ताशा वाजवत आनंद साजरा केला.
मी जनतेला एकच सांगू इच्छितो, सत्यमेव जयते.
सत्तेचा विजय झालेला आहे. जो सत्य आहे तो सत्यच राहणार आखरीपर्यंत. या लोकांनी कितीही जर याला असत्य करण्याची कोशिश केली तर सत्य होणार नाही, सत्यच राहणार आहे. तर मला एकच सांगायचं आहे की सतरा महिने झाले आमचे दिल्लीचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि या देशात ज्यांनी शिक्षणाची क्रांती घडवली असे हे आमचे मनोज मनीष सिसोदिया साहेब हे काल जे त्यांना माननीय सुप्रीम कोर्टांनी त्या जामीन मिळाली, हे एक आज इथे आम्ही त्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज इथे आम्ही आनंद उत्सव साजरा करत आहोत. या सरकारने कितीही दडपशाही आणि कितीही काही केलं तरीही आम्ही आमचे कार्यकर्ते, आमचे मंत्री, आमचे पदाधिकारी कधीही या यांना भिणार नाही. आम्ही जेलात राहू. सतरा महिने आम्ही जेलात राहिलो, परंतु आम्ही त्यांची पाया पडलो नाही, ते नामुष्की करून घेतली नाही. आम्ही आमचे जे अधिकार आहे आणि जे आज बाबासाहेबांनी जे संविधान दिलं त्या संविधानाच्या माध्यमातून सांगू इच्छितो की आज त्या संविधानाला खरा न्याय मिळालेला आहे, हे सुप्रीम माननीय सुप्रीम कोर्टाने आज दाखवून दिलेलं आहे. बस एवढंच सांगू इच्छितो. धन्यवाद.
राज ठाकरे यांनी फ्रस्ट्रेशनमधून अशी विधानं केली असतील अशी प्रतिक्रिया सुषमा अंधारे यांनी दिली आहे. तसेच राज ठाकरे हे एका अर्थाने राजकारणातून चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून मला धीर, गंभीर आणि प्रगल्भ प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामधून ते फ्रस्ट्रेशनमधून त्यांनी कदाचित असं वक्तव्य केलं असेल असंही ते यावेळी म्हणाल्या.
जे आहे ते ठाकरे आणि म- पवार जे आहे समोरच्या विधानसभेच्या निवडणुकी अनुषंगाने राजकारण करत आहेत असं ठाकरे म्हणतात.
अ, मला असं वाटतं की राज ठाकरे म्हणजे जरी आत्ता राजकारणातून एका अर्थाने ते चर्चाबाह्य होत असले तरी त्यांच्याकडून जरा मला धीरगंभीर आणि प्रगल्भ अशा प्रतिक्रियांची अपेक्षा आहे. मराठवाड्यामध्ये त्यांना ज्या पद्धतीने एक उद्विग्नता आलेली असावी, ज्या पद्धतीने मराठा आंदोलकांनी ठिकठिकाणी त्यांचा रस्ता अडवला, त्यामुळे फ्रस्ट्रेशनमधून कदाचित खूप जास्त फ्रस्ट्रेट झाल्यामुळे अशी काही विधानं त्यांच्या तोंडी येत असतील.